कंधार नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले आणि ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते आदरणीय ईश्वरराव भोसीकरजी, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे लाडके आणि कंधार नगरीचे लोकप्रिय नेते आदरणीय नळगेजी, मोरेजी, धोंडगेजी, नरंगलेजी, शेखजी, विठ्ठल पावडे, संजय भोसीकर, कंधार नगर परिषदेचे महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझे स्नेही शहाजी नळगेजी, महाविकास आघाडीचे सारे नगरसेवक नगरसेविका पदाचे उमेदवार, मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बऱ्याच काळानंतर होऊ घातलेल्या आहेत. नऊ वर्ष झाली कंधार नगर परिषदेला मतदान करून तुम्हाला महायुतीच्या सरकारला या निवडणुका लावायच्याच नव्हत्या. प्रशासक नेमायचा आणि प्रशासकाच्या माध्यमातून कामं करायची आणि मग कामामध्ये निधी, निधीमध्ये टक्केवारी. आणि आदरणीय नळगेंनी आपल्याला सगळं सांगितलं काय कंधारमध्ये परिस्थिती आहे. आणि खरं म्हणजे नळगे यांच्या प्रती जे प्रेम मला इथं पाहायला मिळतंय, मन भारावून जावं असं प्रेम कंधारचे नागरिक आपल्यावर करतात, याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. नळगे कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबियांचे संबंध अनेक दशकांपासूनचे आहेत. भोसीकर कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबीय यांचेही संबंध अनेक दशकापासूनचे आहेत. आज आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. या मराठवाड्याला खऱ्या अर्थानं न्याय जर कोणी दिला असेल तर या काँग्रेसच्या नेत्याने दिला, हे मी आपल्याला सांगायची गरज नाही. आदरणीय भोसीकरजी जेव्हा आमदार होते आणि नळगेजी जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा या इमारतीचं उद्घाटन आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या शुभ हस्ते झालं, याची आठवण त्यांनी मला करून या ठिकाणी दिली. आणि या इमारतीच्या समोर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा, ज्याला आपण साऱ्यांनी वंदन केलं, हीच खरी लोकशाही आहे. हे लोकशाहीचं मंदिर आहे. कंधार नगर परिषद याला लोकशाहीचं मंदिर आम्ही मानतो.
मंदिर म्हणून याच्याकडे आम्ही पाहतो. सामान्य नागरिकांचं हे मंदिर आहे आणि इथं सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम होतं. आणि कंधारमध्ये ज्यांनी न्याय निवाडा गेली अनेक दशकं केला ते नळगे कुटुंबीय आणि त्यांचे इतर सगळे सहकारी, भोसीकर कुटुंबीय आणि त्यांचे सारे सहकारी हे आज महाविकास आघाडी म्हणून तुमच्या पुढे उभे आहेत. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन ही निवडणूक ते लढतायत आणि कंधारचा विकास हेच मुख्य लक्ष या साऱ्यांचं आहे. आणि म्हणून मतदारांना माझी ही कळकळीची विनंती आहे, या महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहिलं पाहिजे. संजय भोसीकरांचं मला मनापासून कौतुक करावंसं वाटतं की देशात राज्यात नाही अशी महाविकास आघाडी तुम्ही कंधार इथे उभी केली, खरंच कौतुकास्पद आहे. वंचित बहुजन आघाडी आपल्या बरोबर आहे, मुस्लिम लीग आपल्या बरोबर आहे. आदरणीय भोसीकरांना आणि नळगेंना मी सांगू इच्छितो, खरंच मला तुमचं कौतुक करावंसं वाटतं. इथं जे काही तुम्ही महाविकास आघाडी उभी केली आहे हा भारताचा आत्मा आहे, हा महाराष्ट्राचा आत्मा आहे, मराठवाड्याचा आत्मा आहे, नांदेड लातूरचा आत्मा आहे. आणि मला शत प्रतिशत विश्वास आहे, एक नगराध्यक्ष आणि सारे नगरसेवक महाविकास आघाडीचे निवडून येणार, याबद्दल कोणीही शंका बाळगण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही. आज जे समोर उभे आहेत, दर पाच वर्षाला त्यांचा झेंडा आणि चिन्ह बदलतं.
दर पाच वर्षात. आणि म्हणजे झेंडा बदलतात, चिन्ह बदलतात, पक्ष बदलतात, अशांच्या पाठीशी उभं राहायचं का? महायुती सरकारनं जो अत्याचार या महाराष्ट्रामध्ये चालवलेला आहे, भ्रष्टाचार चालवलेला आहे, दडपशाही चालवलेली आहे, हुकुमशाही चालवलेली आहे, अशांच्या पाठीशी राहायचं का? मत द्या नाहीतर निधी मिळणार नाही, अशी भाषा. टीव्ही तुम्ही पाहताय, वर्तमानपत्र वाचताय, सामाजिक माध्यमामध्ये सुद्धा सगळं पाहताय, ऐकताय, वाचताय. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या समस्यांची कुठेही चर्चा नाही. कंधारच्या समस्यांची चर्चा फक्त महाविकास आघाडी करते. कंधारचा विकासही महाविकास आघाडीने केला, यापुढेही ते विकास करणार आहे. खरं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात हो, तुम्हाला एक नाही दोन खासदार आहेत, डॉक्टर शिवाजी काळगे आणि रवींद्र चव्हाण. कंधार नगर परिषदेला निधी कमी पडणार नाही. दिल्लीहून निधी आणायचा असेल तर डॉक्टर शिवाजी काळगे आहेत, रवींद्र चव्हाण आहेत. मुंबईहून निधी पाठवायचा असेल तर अमित देशमुख आहेत. आणि हा निधी कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. हा निधी हिरावून घेणारा अजून या महाराष्ट्रामध्ये जन्माला यायचा आहे, कारण या निधीचं रक्षण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानातून दिलेलं आहे. कंधारातले आमचे अनेक नागरिक अजूनही विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. काही ठिकाणी अजूनही विकास आपल्याला पोचवायचा आहे आणि त्याच्यामधल्या अडचणी आता महाविकास आघाडी दूर करणार आहे. आणि तुम्ही आश्वस्त राहा, या ज्या काही अडचणी आहेत आम्ही खासदार आमदार म्हणून त्या दूर केल्याशिवाय राहणार नाही. मग भीमगड असेल, साठे नगर असेल, प्रियदर्शनी नगर असेल आणि त्यांच्या समवेत इतर नगराचा जो विकास रखडलाय तो येत्या पाच वर्षात सर्वांगीण विकास करण्याचा शब्दही मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी देऊ इच्छितो. कंधार एक ऐतिहासिक शहर आहे. कंधारचा किल्ला हा राज्य, देश, जग पातळीवर त्याचं नाव आहे. त्या किल्ल्याकडेही या सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्या किल्ल्याची दुरवस्था होत चाललेली आहे. त्या किल्ल्याच्या माध्यमातून काही पर्यटन जर इथं होऊ शकलं याचा पुढाकार कंधार नगर परिषदेने घेतला पाहिजे. त्याचा एक आराखडा आम्ही तयार करू, केंद्र आणि राज्य सरकारकडे त्याचा पाठपुरावा करू आणि या मराठवाड्यातल्या या ज्या काही वास्तू आहेत, इतिहास आहे, त्या इतिहासाला जोपासण्याचं काम सुद्धा आपल्याला या निमित्तानं करावं लागेल. जोवर कंधारला लोक येणार नाहीत, लोक व्यापार करणार नाहीत, व्यवसाय करणार नाहीत, तोवर कंधार येथे आर्थिक क्रांती होणार नाही. एकेकाळी राष्ट्रकुटाची उपराजधानी म्हणून कंधारला आपण ओळखत असतो आणि आज कंधारमध्ये जे मागासलेपण आहे आणि महायुतीच्या सरकारमुळे हे मागासलेपण वाढत चाललेलं आहे, ते कसं कमी होईल किंवा कसं दूर होईल यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं प्रयत्न करण्याची गरज आहे. नगर कंधार नगर परिषद ही निवडणूक आहे. नगर, नळ, गटर, रस्ता. नगर हे जे नाव एखाद्या शहराला मागं कोणीतरी दिलं तर ते का दिलं असेल? ते कदाचित ह्या पायाभूत सुविधा एखाद्या शहरामध्ये आवश्यक असतात म्हणून नगर.
आणि म्हणून पाणी पुरवठा, रस्ते, गटर, स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण, सुरक्षा, कायदा, शिक्षण, व्यापार, उद्योग, रोजगार, बाग बगीचे, बाजारपेठा, हे सारं जर आपल्याला विकसित करायचं असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज जी चर्चा महायुतीचे सारे नेते करतायत ते फक्त महाराष्ट्राच्या तिजोरीची. एक म्हणतो महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, दुसरा म्हणतो महाराष्ट्राच्या तिजोरीचा मालक मी आहे, तिसरा म्हणतो असेल महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी एखाद्याकडं असेल महाराष्ट्राचा तिजोरीचा मालक दुसरा, महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये जो माल आहे तो माझ्याकडे. अशी कधी चर्चा आपण ऐकली होती? असे राज्यकर्ते जर येणार असतील आणि मतं मागणार असतील तर मतदारांनीच हे ठरवलं पाहिजे की असं राज्य पाहिजे का हे राज्य बदलायचं आहे. आणि राज्य जर बदलायचं असेल तर हीच ती वेळ आहे. कंधार नगर परिषदेची निवडणूक, इथे आता तुम्ही जे मतदान कराल इथून बदलाचे वारे वाहू लागतील आणि मग पहिल्यांदा कंधार, दुसऱ्यांदा दिल्ली, तिसऱ्यांदा मुंबई. महाविकास आघाडीचा झेंडा इथं फडकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हा निश्चय या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आज केला पाहिजे. तर म्हणजे आज नळगे यांचं भाषण मी ऐकलं, आपण खूप छान भाषण करतो आणि लोकांना ते आवडतं. तुम्ही आता तिसऱ्यांदा जरी इथे येऊन बोललात तरी टाळ्या होतील.
आणि म्हणूनच आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे ते लाडके असत. आणि जो जिव्हाळा तुमच्यामधला होता तोच जिव्हाळा आता माझ्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि कंधारची ही तोप आहे आणि तोपेला कधी काही वेळ मर्यादा घालता येते का? होय, युद्धामध्ये एकदा तोपेनी जेव्हा आपण आक्रमण करतो तेव्हा त्याला काही वेळेची मर्यादा घालता येत नाही. ही माणसं खरी म्हणजे ही काँग्रेसची शिदोरी आहे. आणि भोसीकर जी मला सांगत होते की कंधारने कधीही काँग्रेसची साथ सोडली नाही, सर्व धर्म समभावाची कधीही विचारधारा त्यांनी सोडली नाही. आणि हीच विचारधारा आपल्याला पुढे घेऊन जायची. आज जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत आहे, धर्माधर्मामध्ये जे भांडण लावलं जात आहे, याच्यातून काय साध्य होणार आहे? कंधारमध्ये आपण आता शेजारी असतो आपला एखादा, विचार करा, त्या शेजारी शेजाऱ्याशी जर रोज आपलं भांडण झालं तर गुणागोविंदानं नांदता येईल का? कुठे येईल? शेजार धर्म आपण जोपासतो, गुणागोविंदानं आपल्याला नांदायचं. महायुती काय करते? हेच करते, विष पेरणं. याच्यापासून आता आपण सावध झालं पाहिजे. आणि आपल्याला आपली जी संस्कृती आहे ती जपली पाहिजे आणि ती संस्कृती जपण्यासाठी निवडणूक ही निमित्त असते. आज मी वसमतला होतो, तिथेही अशीच सभा झाली आणि तिथेही काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बहुमतानं निवडून येतोय. पण मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय की वसमतमध्ये जेवढ्या मताने काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येईल त्याच्यापेक्षा अधिक मतानं कंधार नगर परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून येईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. ही सभा नळगे आपल्याला म्हणाले की विजयी सभेला मला बोलवणार आहात आपण, तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, विजयी सभेला मी आता हजर आहे. ही विजयी सभा आहे. आता तुम्हाला जे मला बोलवायचं आहे ते आभाराच्या सभेला बोलवायचं. मतदारांना मला एकच प्रश्न करायचा आहे, नळगेंना निवडून द्यायचे की नाही बहुमतानं? हात वर करा. आता निवडून देणार हे तर आता तुम्ही सांगितलं, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि नगरसेवक पदाच्या उमेदवाराला आता किती मतानं निवडून देणार? आता हे टाळ्या वाजवून सांगा बरं. लीड वाढवा, अजून लीड वाढली पाहिजे. ठरवलंय आता लोकांनी, तुम्हाला फक्त जाऊन प्रमाणपत्र घ्यायचं. आज इथे येऊन मला मनापासूनचा आनंद होतोय. आज या निमित्तानं आपली भेट झाली आणि आपल्याशी संवाद साधता आला. तुम्ही असं समजण्याचं कारण नाही की आमच्याकडे कुणाचं लक्ष आहे का नाही, असं समजण्याचं कारण नाही. तुमच्याकडं नळगेंचं लक्ष आहे, भोसीकरांचं लक्ष आहे, मोरेंचं लक्ष आहे, रवींद्र चव्हाणांचं लक्ष आहे, डॉक्टर शिवाजी काळगेंचं लक्ष आहे, माझं लक्ष आहे, माझं लक्ष आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. येणारे पाच वर्ष हे तुम्हाला विकासाचे जातील आणि विकास सुद्धा असा होईल ज्याला भ्रष्टाचाराचा डाग लागलेला नसेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. मी एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर साहब की बात पर, बटन दबाना हाथ पर, बटन दबाना मशाल पर, बटन दबाना गॅस सिलेंडर पंप. अजून चिन्ह कोणतं राहिलंय? मशाल झालं की सांगितलं. अल्पसंख्याक समाजाला मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचं तिकीट महाविकास आघाडीने दिलेलं आहे. निलंगा, उदगीर, अहमदपूर, वसमत, पाथरी अनेक ठिकाणी आपण अल्पसंख्याक समाजाला सुद्धा बरोबर घेतलेला आहे. आणि भोसीकरांची एक विनंती या ठिकाणी आहे की काही राष्ट्रीय महामार्ग महामार्ग कंधारच्या अवतीभोवती आहेत आणि त्या महामार्गांना आता जोडायचं आहे, जेणेकरून कंधार अधिक त्या महामार्गाशी जोडलं जाईल, दळणवळण याचा विकास होईल आणि कंधारची प्रगती होईल. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जो पांगरा ते कंधार या रस्त्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विकसित करायचं आणि कंधार ते कौठा असे रस्ते आपल्याला विकसित करायचे आहेत. आणि हे रस्ते आपले खासदार दिल्लीमध्ये बसून भारत सरकारशी चर्चा करून ते रस्ते या ठिकाणी मंजूर करून घेतील, याबद्दल आपण निश्चिंत राहा. हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. आज आपली भेट झाली, आपल्याशी संवाद साधता आला, मी आपले आभार व्यक्त करतो आणि माझ्या विचारांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या उमेदवार.